नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास पुस्तिका समकालीन मराठी कथा या पुस्तिकेतीलच कथा आहे उठावण. कथेचे लेखक सदानंद देशमुख. या कथेच्या लेखकांचा परिचय व कथेचे अभिवाचन आज आपण बघणार आहोत. प्रथमतः लेखकांचा परिचय. सदानंद देशमुख, जन्म तीस जुलै एकोणावीसशे एकोणसाठ, अमडापूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म. ते कवी, कादंबरीकार व कथाकार म्हणून असलेले सुप्रसिद्ध नाव त्यांचे. त्यांच्या कादंबऱ्या तहान, बारोमास, चारीमेरा या आहेत. कथासंग्रह खुंदळघास, गाबुळगाबा, रगडा, लचांड, उठावण, महालूट आदी कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. कवितासंग्रह आहे गावकाळ हा देखील प्रसिद्ध आहे. त्यांचा ललित गद्य संग्रह आहे भुईरिंगणी हा त्यांचा ललित गद्य संग्रह देखील प्रसिद्ध आहे. त्यांना मिळालेले पुरस्कार: बारोमास या कादंबरीला साहित्य अकादमी दिल्ली दोन हजार चार साली मिळालेला पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती आदी पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. याच कादंबरीचे हिंदी, इंग्रजी, उर्दू, मैथिली या भाषांमध्ये अनुवाद झाले असून या कादंबरीवर जून दोन हजार सोळामध्ये हिंदी चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. खुंदळघास या कथासंग्रहाचा हिंदी अनुवाद प्रकाशित झालेला आहे. दोन हजार सोळामध्ये चंद्रपूर येथे झालेल्या विदर्भ साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषविले. त्यांच्या लेखनाचे काही विशेष आपल्याला सांगता येतील. शेतकऱ्यांचे संघर्षमय जीवन, दुःख, दैन्य, भोग, वाताहत, भ्रष्ट व्यवस्था, बदलती नाती, ग्रामजीवनातील समस्या, कृषी व्यवस्थेतील बदल, मिश्र शेती, ग्रामीण दुष्काळग्रस्त जनजीवन आदी विषयांचे दर्शन त्यांच्या लेखनाच्या माध्यमातून घडते. आता आपण बघूया त्यांची जी कथा आहे उठावण, सदानंद देशमुख. रस्ता अवघड होता. पावसाळ्यात पडलेल्या पाण्याच्या उभ्या आडव्या खोंगळ्या होत्या. दगड उघडे पडले होते, चढ होते, उतार होते. त्याच्यानं कायम डगडग गडगड असा गाडीचा चाकांचा आवाज येत होता.
दाताखाली खडा रगडावा तशी मध्येच एखादी चिपकांड धावेखाली धावेखाली येत होती. किचकन आवाज फुटून उडत होती. चढावर चढताना बैलांच्या गळ्यात बेलट्या लागत होत्या. त्याच्यानं बैल मानावर उचांडत होते. लोळागोळा होऊन पोटातला आतडी गुंडाळत वर चढत होते. उतार आला की गाडी पुढे लोटायची आणि जोखड एकदम खांद्यात घुसायचं. मागच्या पायात लोखंडी घा धावा घासायच्या. त्याच्यानं पाय मागच्या बाजूनं कसे रक्ताळून गेले होते. दगडा धोंड्यांवर चाकं उचांडत हिंदकळत त्याच्यानं दारू प्यालेल्या माणसासारख्या गाडीचे बैल हेलपाटत. इकडचे तिकडे आणि तिकडचे इकडे असे झोकाटत इकोले खात. बैलांची अवस्था तसा गाडी हाकणारा शिवाही हैराण. धुरीवर जीव मुठीत धरून कसून असा बसला होता. कुठनं हेलपाटा बसल आणि रपकान आदळू काही सांगता येत नव्हतं. गाडीत गोना लावून खचाखच की खपा खचाखच कापूस भरलेला. गाडी अवघडल्या गरवाशा बाईसारख्या हेलपटायची. तर त्याच्यानं गोना सगळा खिळखिळा झाला होता. एवढा खचाखच भरलेला गोना भरताना कसा ठासून तुडवून तुडवून भरला होता, पण आता अवघडल्या वाटेनं एकदम कसा घोळणा घोळणा झाला होता. गाडीच्या सोबत शेषराव पायदळी चालत होता. गाडी चढावं लागली की आऱ्यास हात घालून चाक मारत होता. बैलांवर केसाळत त्यांना धमकावत होता. गाडी एकदम उतारावर लागायची, उलार होऊन गळगळ पळू लागायची तेव्हा तो मागून लटकायचा. बैलांच्या पायात चाकांच्या धावा लागू नये म्हणताना जीवाच्या आकांताना जपायचा. अजून पक्का डांबरी रस्ता लागण्यास दोन मैल असं हेलपाटत जावं लागणार होतं. तोवर गाडी जिनात पोहोचते की मध्येच काही तुटफूट होते काही सांगता येत नव्हतं. या विचारानं शेषरावचं मन गाडीवानीच खिळखिळं झालं होतं. मध्येच उतारावर गाडी घरंगळत गेली आणि गाडीतला गोण गोना दोन हात पुढे सरकला. त्याच्यानं गाडी एकदम धुरजड झाली. आणि मग काय, उतार गेला तरी बैलांच्या खांद्यावर जोखड रुताया लागला. खांद्यास आधीच चोळ पडली होती, जखमा झाल्या होत्या, त्यात जोखड रुताया लागला. रक्त निघायला लागलं. परधान्या नावाच्या बैलाचा पहिल्यांदा खांदा आला होता. त्यात आता गाडी दुर्जड झाली आणि खांद्याच्या मासात जोखड रुताया लागलं. रक्त निघायला लागलं. मरणाच्या कळा उठायला लागल्या. परधान्या हातभर जीभ बाहेर काढून असा तळमळायला लागला.
गाडी ओढताना खांद्यावरलं जोखड झुगारून पाहू लागला. पण ते कशाचं साधतं? थोडा थिडका नाही, गाडीभर कापसाचा भार. त्याची ही अवस्था पाहून धुरीवर बसलेला शिवा कळवळायला लागला. पॉक पॉक हो हो म्हणत त्याने कासरे आवरले आणि गाडी थांबवली. काऊन रे शिवा थांबवली? चालू दे ना बिगी बिगी. गाडी मागून चालणाऱ्या शेषरावनं असं म्हटलं. काय बिगी बिगी चालू देता मालक? गाडी किती धुरजड झाली राजे हो. पाहताना परधान्या कसा तळमळायला लागला. असं म्हणून तो हा हू करत गाडीच्या खाली उतरला. मग सने आता काय करतो? शेषरावनं विचारलं. आता गाडी सोडून गोना जर मागं सरकावा लागणार आहे. गाडी जरा हेलकावा मारून उलाल करू, म्हणजे परधान्याच्या खांद्यातला चोखा चोळात जुवाड धसणार नाही, चाक बी लागणार नाही. शिवाचं हे बोलणं ऐकलं आणि शेषरावच्या कपाळावर एकदम आठ्यांचं जाळं उगवलं. दाट गरगट झालं. अरे बाबाच्या नाना, संध्याकाळच्या आत जिनात गाडी पोचाया पाहिजे. जिनाच्या आवारात तर गाडी जाया पाहिजे. आज अखेरची तारीख, नंबर हुकला तर काही फायदा होणार नाही आपल्या या कुटाण्याचा. काहून ते कापूस घेता नाही का त्या काय फेडरेशनवाले? अरे घेतान, पण मग सन्या काय फायदा? सरकारनं बोनस जाहीर केलं अठ्ठावीस तारखेलोक ज्याच्या गाड्या जिनात जाताना त्यांच्यासाठी. आपल्या सात क्विंटल कापूस, साता पाचा पस्तीस, साडेतीनशे रुपये आपणास बोनसचे नगदी भेटतात. पण त्या साडेतीनशे रुपयासाठी बैल मातीत घालायचे का मालक? त्या मुक्या प्राण्यास कशा त्रास द्यायचा आपल्या फायद्यासाठी? शहाणाच आहेस. मोठा कनवाळू आला. संध्याकाळ लोक गाडी पोचायलाच पाहिजे देवा, तरच आपल्या कुटाण्याचा फायदा. आता किती वाजले? शिवाने बैलाचं अंग खाजवत विचारलं. एक वाजला. तुम्ही बिनफिकीर राहा, पोचतोच आपण संध्याकाळ लोक जिनात. आता राहिलाच किती रस्ता? हा दोन मैलाचा कच्चा कच्चा रस्ता गेला की पुढं फाटा, फाट्यापासून रगडापूर लोक मग डांबरी रस्ता. सर सर गाडी चालती डांबरी रस्त्यावरून. असं म्हणून शिवानं राजा परधान्या जोकडातून मोकळं केलं. फार मोठ्या संकटातून सुटलो असं बैलास वाटलं. ते चुपचाप कडेला उभे झाले. शेपटाने अंगावरच्या गोमाशा झटकायला लागल्या.
खालच्या खडकाळ रस्त्यावर कसे करतानी त्यांनी त्यांची खुरं रगडायला लागली. बैलांच्या या धडपडीत मध्ये शेषरावच्या अंगाला एका बैलाच्या शिंगाचा कोंबा बसला. तसा तो दुमता तिमता कोलमडला. मग राग आला. राग आला तर मग हातातल्या काठीनं खमाखम परदान्याची पाठ झोडायला लागला. काय झालं? आपलं काय चुकलं परदान्यास? काही कळायचाच पत्ता नाही. धरपडा तरफडा तो इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे पळायला लागला. वेसनीस तणावा बसला तर नाकातून रक्त टपकायला लागलं आणि तोंडातून फेसकट पाझरायला लागलं. सोडा पिच्छा, मुक जनावर ते, त्यास काय कळते? चला द्या नेटा गोनास, असं शिवा म्हणाला. मग शेषरावनं दम टाकत काठी फेकली. शिवाने पुढच्या बाजूस धुरे उचाल उचकाटले तसा शेषरावनं पुढच्या बाजूने गोण्यास रेटा दिला. कापसाचा गोना मागे सरकत सरकत गेला. असेच दोन तीन हिसके दिले. गोना मागे सरकला. मनाजोगा केला. पुन्यांदा बैलांच्या खांद्यावर जोकड कोंबलं आणि शिवा धुरीवर बसला. डुगू डुगू गाडी सुरू झाली. शेषरावनं काठी खांद्यावर आडवी केली. त्यावर दोन्ही हात लोंबकळत तो चालायला लागला. मनातल्या मनात विचार करायला लागला. गाडी वक्ताच्या आत फेडरेशनवर पोचाय पाहिजे. नंबर पडाय पाहिजे. काटा व्हाया पाहिजे. बोनस भेटाय पाहिजे. अग्रिम बोनस. सरकार चांगलं कनवाळू आहे. शेतकऱ्यांची चिंता करते. अग्रिम बोनस देते. क्विंटल मागे पन्नास रुपये म्हणजे सात क्विंटल मागं किती? शंभर वेळा हिशोब केला होता. त्याच्यानं ध्यानातच आहेच. साता पाचा पस्तीस म्हणजे साडेतीनशे रुपये. एवढाच फायदा. कडकीत धडकी, दुःखात सुख. एरी तरी औंदा कापूस काही मनाजोगा झालाच नाही. गेल सालच्या मानानं चांगलीच ठोंग बसली. याच पाच एकर वावरात चाळीस चाळीस क्विंटल कापूस घेतला मागचं सा दिसा. आता लगी तडक सात क्विंटल. समधी ठोंग बसली. पण कोणास काय सांगावं? सांगलं ते पांगलं, नाही सांगलं ते चांगलं. हा वावराचा उदीम म्हणजे एकदम बेभरवशाच्या गोष्टी झाल्या आता. म्हणायले हाय पण काही फायदा नाही. चिमणी खोप्यात जीव धोक्यात अशी गत झाली बेत्तर बेत्तर. असा विचार मनात सुरू. पुढे गाडी चालली होती डुगू डुगू. तर कशी न काय एकदम एका चाकाची धाव सुटली. धाव सुटली तशी चाकाची आरी पाटी काटकन मोडली.
झिपल्या झिपल्या झाली. खाटकन गाडी एका आंडोगानं आखावर आदळली. गाडी आदळली तर शिवाचा एकदम असा तोल गेला, ड्रपकन चेंडूसारखा फेकला गेला. चांगलाच आरमोडा झाला. तिथं बांधावर गवत होतं म्हणून बरं, नाहीतर दगडावर डोकं आपटून कवटी टिचली असती असं त्यास वाटा वाटायला लागलं. मुका मार लागलाच होता, पण बरं झालं, हात पाय टिच टिचरला नाही म्हणताना त्यातल्या त्यात मनातल्या मनात समाधान पावलं. अरे रामा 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 म्हणत गाडी मागून चालणारा शेषराव तनामनाने थरकापून गेला. डोक्यात त्याच्या भोवळ दाटव दाटळून आली. तर मग काय, मटकन खाली बसला. ही काय बिलामत आणली देवा, गाडीचं चाक चाकड मोडलं. ज्याचा कंटाळा त्याचा उटाळा. त्याचं छाताड धडधडायला लागलं. खाली पडलेला शिवा लचकन मुचकत उठून उभा झाला. हात पाय हलवून पाहिले, कुठं काही मोडलं बिडलं नाही याची खात्री करून घेतली. मग जीवाचं दुखणं विसरून गाडी मोडत झाला. नेट लावून बैल जोखडातून मोकळे केले. ते मोकळे झाल्यावर पुन्यांदा शेपटी पाय झटकायला लागले. थोबाडानं जांघेत खाजवायला लागले. शिवाच्या मनात आलं, माय मी या गोचीड गोमाशा खेव देतात. बिचारे अवतास असतात, गाडीत जुतलेले असतात, तवा मुकाट्या चावे सोसतात. गोमाशाच लुचू देतात, काय ताप सोसतात असं वाटून तो कळवळायला लागला. पाय झाडताना बैलांच्या खुरांचा ताड ताड खाड खाड असा आवाज व्हायला लागला. तसं त्याच्यानं शेषरावचं कान किटले. दाताखाली खडे रगडल्यावानी व्हायला लागले. कसं करावं रे शिवा आता? त्यानं कारवादल्यावानी विचारलं. हातातली काठी उगीचच भुईवर मारल्यावानी आदळली. अशी हिंमत नका सोडू तुम्ही. मनाचा गटानाव नका करू घेऊ. व्हतंय असते इच्चकुंडा, तुम्ही थांबा इथे, मी चाक आणतो खालून. कोणाकडून भुयारातून बोलावल्यासारखं बोलल्यासारखं शेषरावच्या गळ्यातून आवाज सुटला, खोल खोल म्हणताना घसा खाकरून थुंकला. आणतो रामराव शिराळ्याकून, नाहीत नाजूकराव बापूकून. तुम्ही थांबा, बैलांवर ध्यान ठेवा. म्हणताना शिवा घोळ सावरत माघारी वळला. अंगाचा मार विसरला, धूम गाववाटेने पळू लागला.
विद्यार्थी मित्रांनो, आजच्या कथेमध्ये या कथेचे आपण अभिवाचन बघितले. उर्वरित कथेचे अभिवाचन पुढच्या तासाला बघूया. तूर्तास धन्यवाद.